Majha Solapur News Channel.
की संपूर्ण राज्यातील 27,920 ग्रामपंचायतीमध्ये काम करीत असलेल्या सुमारे 60,000 कर्मचाऱ्यांच्या अडीअडचणी, समस्या व प्रश्न फार मोठ्या प्रमाणात प्रलंबित आहेत. शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना नुसते आश्वासन देण्याशिवाय दुसरे काहीही केले नाही. नागपूर येथे झालेल्या विधिमंडळाचे हिवाळी अधिवेशनात राज्यातील अनेक आमदारांनी ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असणाऱ्या मागण्यांसाठी प्रश्न उपस्थित केले होते. तरीही शासनाने ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय दिलेला नाही. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांसाठी अनेकदा युनियनच्या वतीने शासन व ग्रामविकास मंत्री यांना निवेदने दिलेली आहेत. वेगवेगळ्या प्रकारची आंदोलने केलेली आहेत. तरीही ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे शासन लक्ष देत नाही. त्यामुळे ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांमध्ये फार मोठा असंतोष पसरला असून शासनाविषयी कर्मचाऱ्यांच्या मनात चीड निर्माण झालेली आहे. गोरगरीब ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या मागण्या सोडवण्यासाठी शासनाची मानसिकता दिसून येत नाही. शासन व शासनातील काही मंडळी एकमेकांची उणीधुनी काढण्याचे काम मात्र चांगल्या पद्धतीने करत आहेत. शासनाला राज्यात कार्यरत असणाऱ्या सर्वच ग्रामपंचायत कामगार संघटनेने कितीतरी निवेदने दिलेली आहेत. त्यांचा निदान हिशोब तरी संबंधित विभागाकडून मागून घ्यावा. आमच्या माहितीप्रमाणे महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना व महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषद कामगार युनियनने सर्वाधिक निवेदने शासनाकडे दिलेली आहेत. तरीही शासन ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नात लक्ष घालत नाही. शासनाचा 5 वर्षांचा कार्यकाल संपत आलेला आहे. तरीही राज्यातील 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी आपल्याकडे अजून आशेने वाट पाहत आहेत. आपला सत्तेचा काळ संपण्यापूर्वी आपल्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्षित झालेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय द्या, त्यांची ताकद कमी समजू नका. म्हणून राज्यातील 60,000 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या खालील मागण्या सोडवा, अन्यथा येणाऱ्या पुढच्या निवडणुकीत ग्रामपंचायत कर्मचारी आपली सत्ता उलथवून टाकल्याशिवाय शांत बसणार नाही व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना न्याय देणाऱ्याच्या हातात सत्तेच्या चाव्या पुढील काळात दिसतील. म्हणूनच आमच्या प्रश्नात आपण मायबाप सरकारने लक्ष घालावे. ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्यांकडे आपले लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक 26 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 गुरुवारपर्यंत 4 दिवस राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्यांसाठी काम बंद ठेवून शासनाचे लक्ष वेधण्यात येणार आहे.
आमच्या ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगर परिषदच्या वतीने आम्ही धरणे आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रभर हे आंदोलन चालू आहे. आमच्या कर्मचाऱ्याचं वेतन श्रेणी मिळावं ही पहिले आमचं मागणी आहे. त्यानंतरनं कर्मचाऱ्याचे प्रश्नासाठी ज्या योग्य योजना आहेत त्या प्रत्येक कर्मचाऱ्याची बाबा 19 महिन्याचा फरकाचा आहे. परत म्हणलं तर वेतन श्रेणीचा प्रश्न आहे. आमच्या जे रिटायर झालेल्या कर्मचारी आहेत त्यांच्या पेन्सिलचा प्रश्न आहे. यासारख्या अनेक विषयावर चर्चा चालू आहे. त्यासाठी आम्ही या इथं धरणे आंदोलन करत आहोत.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.